नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी आज आम्ही ना घरात pavbhaji बनवतलो, ती पण कुकरात. ती कशी बनवतलो, काय काय घालतलो, कसा काय, तर तुमका दाखवतोय. आधी त्याचा ना साहित्य बघूया, म्हणजे काय काय लागताला. चला तुमका दाखवतोय बघा. मंडळी आपल्या पावभाजीक लागणारं साहित्य म्हणजे आम्ही घेतलेले आहोत दोन नाही चार पाच कांदे, चार शिमला मिरची, एक बटाटो मोठो बटाटो, एक गाजर, अर्धी वाटी फरसबी, तीन टोमॅटो, एक बीट, कोथिंबीर एक वाटी, आलं लसूण पेस्ट, मटार आणि एक गड्डो फ्लॉवर. या सगळा आम्ही आता पावभाजीसाठी घेतलेला. तर आता एक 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 करून तुमका दाखवते कसं काय कितपत टाकूचा आता. तर मंडळी आम्ही आता गॅस चालू करून एक वाटी तेल घालून त्यात आपलं होतं तो सगळं कांदो टाकलो. चार पाच कांदे होते ते बारीक केलेले,
मोठा ना.
मस्तपैकी भाजून द्यायचो कांदो. आपण मीठ आधीच टाकून घ्यायचा थोडासा, कारण की लवकर कांदो शिजता आणि पाणी सोडता. कांदो गुलाबी होईपर्यंत भाजायचो मस्तपैकी चांगलो. ते आता कांदो बऱ्यापैकी ब्राऊन झालेलो आणि त्यात आम्ही आता टोमॅटो टाकलो. टोमॅटो जरा पाणी सोडून दे. तर मंडळी आता आपला टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी शिजला आहे, तर त्यामध्ये आपण आता बीट टाकणार. हे मस्तपैकी ढवळून घेऊया. बीटामुळे चांगला कलर पण येतो आणि टोमॅटोचे आंबटपणा असते त्यामुळे ॲसिडिटी पण होते, त्यामुळे ते बीटाचं काम असतं की ॲसिडिटी होत नाही मग. आणि बीट हे सगळ्यात चांगलंच आहे, त्यामुळे बीट टाकतात.
आता मग पोटात तरी जातात, नाही ते जातात.
ह्या पावभाजीच्या निमित्ताने लहान मुलांच्या किंवा तुमच्याही पोटात बीट तरी जातं. तर मंडळी आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकतो, चांगली ढवळून घ्यायची. तर मंडळी आता आपण pavbhaji मसाला चार चमचे टाकणार, एव्हरेस्टचा pavbhaji मसाला, एव्हरेस्टचा लाल तिखट मसाला पण एक चमचा, चांगला ढवळून घेऊन pavbhaji मसाला टाकल्यावर वास जागतिक येता, भारी वाटता, तोंडाक पाणी इला. मिश्रणात आपण गाजर टाकणार आहोत, किसलेलं गाजर टाकतो. मध्येच मालवणी मध्येच मराठी होऊन तर सगळा मिश मिक्स झाला, pavbhajiच झाली आहे त्याची भाषेची आमच्या. तुम्ही आमची मंडळी त्यामुळे समजून घेता तर माका बरा वाटता. मस्त की ढवळून घेऊचा. आता आपण त्यात अर्धी वाटी फरसबी टाकणार आहोत, टाकतलो.
बटाटा
त्यात शिमला मिरची, बटाटो बारीक केलेले, फ्लॉवर टाकतलो टाकलो आणि मटार टाकलो. सगळे भाज्या आमचे झालेले आहेत टाकून. तर हे चांगल्या मस्तपैकी मिश्रण ह्यात ढवळून घेतलो आपण. तुम्ही पण ह्या पद्धतीतच करून बघा आणि कशी झाली ती माका सांगा, नक्की सांगा. ही आमच्या आवशीची रेसिपी आहे, माझ्या आईची. असं मस्त मिश्रण मिक्स होऊ गया सगळं. आता मिक्स करून झालं. आता आपण ह्याच्यात उकळलेला पाणी टाकूचा. उकळलेला पाणी टाकायचा कायम. पाणी टाकून झाल्यावर आता परत सगळं ढवळून घ्यायचा. म्हणजे ह्या पाणी टाकून झाल्यावर त्यामध्ये आपण एक चमचो बटर टाकायचो.
मीठ मीठ.
झाल्यावर आपण ह्यो कुकर बंद करून ठेवायचो. त्याच्या आपण दोन शिट्ये काढायचे. आता आपले कुकरचे दोन शिट्ये झालेले असत आणि pavbhajiची भाजी तयार झालेली आहे. चला उघडा. आता ही आपण स्मॅश करून घेऊया चांगली मस्तपैकी. मस्तपैकी शिजलेली आहे, वास तर भारी येता. तर हे बघा आता आपण स्मॅश करतो, अशी चांगली स्मॅश करायची. जेवढी तुम्ही स्मॅश चांगली करशात तेवढी भाजी मस्त लागतली. सगळं एकजीव होऊ काय मिश्रण. आपली pavbhaji रेडी झालेली आहे, मस्त उकळलेली आहे. तर त्यात आपण बटर आणि कोथिंबीर टाकून फायनल करून टाकतलो. परत एक चमचो बटर आणि ही कोथिंबीर टाकून गॅस बंद केलो. मस्त की ठेवून द्यायचा. झालेली आहे आपली pavbhaji रेडी. खूपशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीरीचोच मेन वास हा. चला आता खाऊया. तर मंडळी आपली pavbhaji रेडी झालेली आहे. त्याच्यावर आपण बटर आणि शेव टाकलेलो आहे, Pav भाजून घेतलेले आहेत, कांदा लिंबू. आता आपण मंडळी आपण ह्याच्यावर जर चीज टाकलं तर चीज pavbhaji झाली आणि मी पण तसाच करतलय. तर मंडळी ही बघा आमची चीज pavbhaji. तर ह्याच्यावर चीज टाकलं मस्तपैकी. चला आता रवत नाही हा. तुम्ही पण करा आणि आमका दाखवा कशी होता ती pavbhaji. चला मी खाऊ घेते. चला बाय बाय. करा आणि माका सांगा कसा झाला आता.